अतुल डावरुंग यांचा तीन नंबर आता या ठिकाणी बसलेला आहे. तर काय सांगाल आजच्या विषयी?
आज म्हणजे आमचा दहिवडला पण तीन नंबरच बसलेला आणि आम्हाला जरी तीन नंबर असला तरी आम्हाला खुशी आहे.
हा, खुशी आहे, बरोबर आहे. तुम्ही आनंदात आहे.
कुठलाही नंबर आला तरी आम्ही आनंदात असतो नेहमी.
याच्या आधी किती काय नंबर वगैरे मारले होते?
अं, ब- ब- गेल्या वर्षी फायनल पण मारली, दोन नंबर पण मारला, तीन नंबर तर भरपूर, एक दोन नंबर भरपूर.
भरपूर मारले, म्हणजे दहा बारा नंबर आतापर्यंत मारलेले.
हो, बारा आतापर्यंत मारलेलेच आहे आणि ह्या वर्षाचा आता द- दोन वेळा तिसरा नंबरच बसला.
तिसरा नंबर आणि मग किती काय आपले जोडे वगैरे किती काय झाले आतापर्यंत?
होय, बाकी काय नाही, शुभेच्छा देतो. एकच. हा हा पहिलीच पहिलीच जोडी गेल्या वर्षीच घेतली आणि गेल्या वर्षीपासून नंबर मारायला लागलो.
ही पहिलीच जोडी, पहिलीच जोडी गेल्या वर्षीपासून नंबर मारायला.
हा, असं असं, धन्यवाद.
कुठनं का आणली होती ती?
अं, अलिबागवरून.
अलिबागवरनं.
हा, आणि एक इथून काचल्यावरून घेतलेला.
एक कासलीवरनं.
हा, असं रोहन पाटील म्हणून
अलिबागवरून रोहन पाटील.
रोहन पाटील.
त्यांच्याकडनं बैल घेतलेला.
पुढच्या
पुढच्या त्या, अ, अ, वेलीची तयारी अगदी जोरात करू आणि फायनल मारू या अशी आमची अपेक्षा.
म्हणजे फायनल मारण्याचं हे आहे.
हा, अपेक्षा आहे असं.
तर तुम्हाला पुढच्या वाटचालीच्या सु- साठी शुभेच्छा आणि तुमची फायनल बसो.
ओके, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हा.
तुमचं पहिल्यांदा अभिनंदन, तुमचा सहावा क्रमांक इथे आज बसलेला आहे.
Thank you, thank you.
तर आज तुम्हाला कसं काय वाटतंय?
आज आपल्याला भरपूर आनंद झालाय.
हा
ज्या लोकांनी आपल्या बैलांना की बाबा अंतर अंतर काय ते आज दाखवलं असतं, फक्त पब्लिकने सपोर्ट करायला पाहिजे होता.
हा बरोबर आहे.
पब्लिक मुळे आपला बैल दाबला गेला. जर पब्लिक बाजूला असतं तर आज अंतरच दाखवलं असतं आपण.
अंतर दाखवलं असता आज बसलाच असता.
हा, आज आपल्या बैलांची परिपूर्ण तयारी होती, त्याने आज अंतर काय आहे हे दाखवून दिलं असतं समोरच्यांना. बस एवढंच आपल्याला सांगायचं. आणि पुढच्या मैदानात दाखवू आपण.
आणि ह्याच्या आधी किती काय नंबर वगैरे मारले?
ह्याच्या आधी आपण सलग गुलाल आहे, सलग आपली गाडी गुलाल आहे, कुठला ना कुठला कायम गुलाल.
गुलालात आहे, म्हणजे आजपर्यंत एखादा तरी नंबर आहेच आपला, म्हणजे कधी पाठीमागे नाही.
हा आहे जायच कायम कुठला ना कुठला नाही गुलाल हा शंभर टक्के. आणि आजचं आपण अंतराच्या हिशोबाने तयारी केली होती, पण पब्लिकची थोडीशी आपल्याला सपोर्ट पाहिजे होता.
सपोर्ट पाहिजे.
पब्लिक जर म- थोडं मागं असतं ना तर आपण दाखवलं असतं की काय अंतर.
हा, हे शर्यत क्षेत्रामध्ये तुमचे साथ कोणाला असते?
आपले साथ आपले मित्र मंडळ हा, आदेश आदेश आपला तर हा, बाचा बा- मामा बाचा ग्रुप तसं आहे हा, हा.
हा, म्हणजे आधी असतोच तुमच्याबरोबर, म्हणजे भाचा आहेच मामाबरोबर, मामा भाचा आहेत, जिथं जाल तिथं भाचीची तुम्हाला साथ असते.
बाचाची आहे आहे साहेब. आणि आपले मित्रमंडळ आहेत सगळं.
मित्रमंडळ हे तर आहेच बरोबर. आणि ह्यांचं तर
आणि सा- सा- आवर्जून सांगण्यात तर आपण ननवडे माझे खास मित्र भावासारखे, त्यांची साथ आपल्याला भावासारखी पाठिंबा आहे कायम.
हा खास मित्र ते ते तुमची गाडी वगैरे हाकलतात.
हा, गाडी वगैरे हाकलतात आणि सगळं खंबीर नेतृत्व, म्हणजे ते म्हणतात ना खंबीर साथ पाठिंबा तो आपल्या नितीन ननवडे.
हा हा नितीन
हा, आजही त्यांनी आपल्याला ते सांगितलं होतं की घाई करू नको, शांत राहा, संयमी राहा, बैल आपल्या नंबराचे तुला शंभर टक्के घेतील.
गुलाल येणार
हा, आणि त्याचं आपल्याला पाठबळ सर्वात जास्त.
पाठबळ आहे.
हा हा, हा, माझ्या बैलांचा मला विश्वास आहे.
आणि तुम्हाला तुमच्या बैलांचा अभिमान आहे. हा, आज तुमचं नाव काढता
हा, हा, काढ काढ. आणि महान केसरीमध्ये आज आम्ही गुलाल आहे, याच्याबद्दल भरपूर आनंद आपल्याला.
गुलाला ते बरोबर आहे, एक वेगळाच आनंद आहे.
हा, कुठलाही गुलाल घेतला याच्यात भरपूर आनंद.
हा बरोबर, अभिनंदन तुला आणि पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा.
Thank you.
असेच तुमचे नंबर येत राहू सदैव.
चला, चालेल. तुमच्या सारख्यांचे आशीर्वाद असतील शंभर टक्के.
हा चला.